नमस्कार मित्रांनो, Pune Ahmednagar Chhatrapati Sambhajinagar greenfield एक्सप्रेसवेबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. राज्य सरकारतर्फे MSRDC आणि केंद्र सरकारतर्फे NHAI मध्ये नागपूर इथं आज सामंजस्य करार पार पडला. लवकरच सदरील मार्गिका नावारूपाला येईल. आपण जवळजवळ वर्षभरापूर्वी मार्गिकेचा व्हिडिओ केलेला आहे सविस्तर, तरी तो व्हिडिओ सेगमेंटमध्ये पाहायला मिळेल. अहमदनगरच्या पूर्वी आग्नेयेला दशमी गव्हाण येथे सदरील मार्गिका सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेला आपापसात जुळेल, दुभागेल म्हणा किंवा मिळेल. घोसपुरी इथे सप्टेंबर महिन्यामध्ये 8750 एकरमध्ये परिसरातील 6 गावांमध्ये MIDCतर्फे पाहणी झालेली आहे. तिथे देखील नवीन औद्योगिक वसाहत लवकरच नावारूपाला येण्याची शक्यता आहे. पुण्याकडचा भाग हा रिंग रोडसाठी देखील सामायिक असेल, पूर्वेपासून दक्षिणेपर्यंतचा, आग्नेयकडचा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडींसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून स्थानिक शेतकरी भूमिपुत्रांपर्यंत माहिती जाऊन जमीन विक्रीपासून त्यांना परावृत्त करता येईल. तसेच शेतकरी भूमिपुत्रांना आवाहन आहे, अधिकचा मोबदला मिळवण्यासाठी कुणाशीही कुठल्याही बाबतीत व्यवहार करू नये. कुठल्याही आमिषाला बळी पडू नये. सातबारा नोंदी अद्ययावत ठेवा. इथपर्यंतचा परिसर रिंग रोड आणि.